Palghar जिल्ह्यात 6 ते 8 मे दरम्यान वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे 2700 हेक्टरवरील कृषी लागवडीचे नुकसान झाले. तर जिल्ह्यातील किमान 500 वीटभट्टी आणि 60 मिठागर व्यावसायिकांना या पावसाचा फटका बसला. तसेच डहाणू येथील 10 बोटींचे नुकसान झाले असून सुक्या मासळीसह एकंदर जिल्हावासियांचे किमान 55 कोटी रुपयांचे नुकसान झाले. पालघर जिल्ह्यात सुमारे 950 वीटभट्टी व्यावसायिक आहेत. त्यात पालघर तालुक्यातील 270 व्यावसायिकांचा समावेश आहे. किमान 500 व्यावसायिकांचे प्रत्येकी सरासरी 5 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे अंदाजित आहे. तसेच जिल्ह्यात 60 ते 70 मिठागर व्यावसायिक आहेत. त्यात पालघर तालुक्यातील 30 व्यावसायिक आहेत. ऐन उत्पादनाच्या हंगामात वळवाचा पाऊस झाल्याने मीठ उत्पादकांना मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. केळवे मीठ उत्पादक सोसायटीच्या 340 एकरवर वसलेल्या संजीवनी मिठागराचे 60 ते 70 लाख रुपयांचे नुकसान झाले. तर जिल्ह्यातील सर्व मिठागरांचे किमान 1200 एकरवरील मिठागरांचे नुकसान 20 कोटी रुपयांपेक्षा अधिक असण्याची शक्यता पालघर डहाणू मीठ उत्पादक संघाचे अध्यक्ष जगदीश घरत यांनी सांगितले. पडलेल्या पावसात धाकटी डहाणू बंदरात नांगरलेल्या मासेमारी बोटींपैकी एक बोट पूर्णपणे निकामी झाली असून उर्वरित 9 ते 10 बोटींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. प्रत्येक बोटीला 4-5 लाख रुपयांची दुरुस्ती अपेक्षित आहे. मासेमारी हंगामातील अखेरचे 20 ते 25 दिवस मुकल्याने मच्छीमार व्यावसायिकांचे देखील नुकसान झाले आहे. धाकटी डहाणूसह जिल्ह्यातील सर्व समुद्र किनारपट्टीवर सुकत टाकलेली मासळी देखील भिजल्यामुळे नुकसान झाले आहे. एकंदरीत 4 ते 5 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचे व्यावसायिकांकडून सांगितले जाते. The Police News Bureau, Palghar.